चला मंडळी, आज बनवूया गोबी आणि तुरीच्या सोड्याची भाजी. चला तर रेसिपी बघूया. तर मी इकडे गोबी कट करून घेतलेला आहे आणि गोबी कट करत असताना नेहमी डोळे मोठे मोठे करूनच कट करून घ्यायचा, कारण की त्यामध्ये दिसत नाही पण खूप अशी घाण असू शकते, अळ्या वगैरे असू शकतात, म्हणून चांगला लक्षपूर्वक गोबी कट करून घ्यायचा. त्यानंतर मी इकडे आता पाणी टाकत आहे गोबीमध्ये, कारण मी धुवून घेणार आहे चांगला. तुम्ही पण असं चांगला धुवून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ बाजूला ठेवायचं. त्यानंतर इकडे मी सोडे घेतले आहे. आता मी सोडे थोडेसे उकडून घेणार आहे. तर मी एक भांडं घेतलं, त्यामध्ये सोडे टाकले, थोडंसं पाणी टाकलं आणि आपण हे अर्धवट गॅसवरती उकडून घ्यायचं आहे. फो-, एक भाजीला फोडणी घाले तोपर्यंत उकडून घ्यायचं, जास्त काही फार असं उकडून घ्यायचं नाही. त्यानंतर इकडे मी काही व्हेजिटेबल कट करून ठेवलेले आहे. कांदा बारीक बारीक कट केलेली कोथिंबीर, टोमॅटो, मिरची अशा प्रकारे सर्व बारीक कट करून घेतले आहे. त्यानंतर आता आपण भाजीला लागणारे मसाले बघूया. मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये एक खोबरं घेतलं. खोबरं चांगलं भाजून घेतलं पहिले, त्यानंतर कट करून घेतलं बारीक बारीक, बघू शकता तुम्ही असं बारीक बारीक कट करून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि मग त्यामध्ये लसूण टाकला आणि थोडंसं पाणी टाकून झाकण लावून चांगलं मिक्सरमध्ये बारीक असं मसाला त्याचा लावून घेतला. बघू शकता तुम्ही बारीक असा मसाला लावून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलं. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरती त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली. मोहरी तडतडली की बारीक बारीक कट केलेला कांदा घातला. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. बघू शकता तुम्ही थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकली. कांदा मिरची चांगली परतून घेतली. दोन मिनिट कांदा मिरची परतून घेतल्यानंतर त्यांनी मग त्यामध्ये मिक्सरमध्ये लावलेले मसाले म्हणजे खोबरं आणि लसूणची पेस्ट टाकली. त्यानंतर चमच्याने फिरवत चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले, परतून घेतले मसाले. एक पाच मिनिट चांगल्या प्रकारे मीडियम गॅसवरती परतून घेतले. मसाल्याला थोडं वास सुटेल तोपर्यंत परतून घ्यायचं आणि थोडं तेल सुटलं की त्यानंतर मग वरचे मसाले घालायचे. मग मी त्यामध्ये जिरा पावडर घातला, थोडासा सुरुची मसाला घातला, हळद घातली थोडीशी आणि थोडीशी कस्तुरी मेथी पण घातली. त्यानंतर परत एकदा मसाले चांगल्या प्रकारे परतून घेतले आणि मग त्यामध्ये बारीक बारीक कट केलेला टोमॅटो टाकला. टोमॅटो पण अल्टी पलटी करून छान असा मिक्स करून घेतला, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्यानंतर मिरची पावडर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. व्हिडिओ एडिट करत असताना मिरची पावडर आणि मिठाचा चमचा कुठं गेला काही समजलंच नाही. त्यानंतर सोडे होते ते सोडे टाकले, थोडंसं पाणी पण होतं त्यामध्ये, ते मी सोडलं आणि सोडे पण चांगले मिक्स करून घेतले. आणि मग धुतलेली गोबी टाकली. गोबी टाकून चांगली अल्टी पलटी करून सर्व साहित्य जे आहे ते पूर्ण मिक्स करून घेतलं. पूर्ण चमच्यानी मिक्स करत एकजीव करून टाकले पूर्ण साहित्य.
त्यानंतर ताटाने झाकून पाच ते दहा मिनिट मीडियम गॅसवरती चांगली भाजी अशी शिजवून घेतली. त्यानंतर बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता मी त्यामध्ये बारीक बारीक कट केलेली कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर पण अलटी पलटी करून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही कोथिंबीर पण मस्त अशी मिक्स झालेली आहे आणि आपली कोबी आणि सोड्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण बनवा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करा.